नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आजकाल ते औरंगजेबाच्या कबरीचा विषय निघाल्यापासून भाजपच्या समर्थक म्हणविणाऱ्यांना एवढा चेव चढलाय की ते भाजपवाले कसे नामर्द निघाले, आमचं मतदान कसं वाया गेलं, भाजपला कसंच काही करणं शक्य नाही, या सगळ्या गप्पा शेंगा हाणू लागले. एक विनंती करायला हा विशेष व्हिडिओ सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की अनालायझरचं मोबाईल ॲप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं. ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ॲप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा अनालायझरला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल. मग काय, अनेकांना चेव चढला. कुणी नितेश राणेंचे मजारीवरचे फोटो टाकून सांगितलं की बघा हे कसे मुसलमानांचे समर्थक आहेत. म्हणजे तुम्हाला ते दाखवतो मी, ती पोस्टही दाखवतो आणि ते व्हिडिओही दाखवतो. नितेश राणेंचे आले, देवेंद्र फडणवीसांचे जाळीदार टोपी घातलेले फोटो आले, मोदी चादर चढवतानाचे फोटो आले, अरे अनेक भाजपच्या नेत्यांचे फोटो व्हायरल होऊ लागले आणि सांगितलं जाऊ लागलं की बघा हे सुद्धा मुस्लिम धार्जिणे आहेत, यांना सगळं जमतं. मग कधी कधी योगीचे ते व्हिडिओ दाखवले आले, मी टोपी घालणार नाही वाले, आणि हे सगळं करून भाजप सुद्धा मुस्लिम धार्जिना आहे हे दाखविण्याचा प्रयत्न होऊ लागला. इवन उद्धव ठाकरे देखील जाहीरपणे ही गोष्ट बोलू लागले. मी हे फोटो दाखवू का, ते फोटो दाखवू का, ते जरा बघा.
ह्यांचे मशिदीतले फोटो मी दाखवू, मशिदीत जाऊन किंवा इतर ठिकाणी जाऊन त्यांच्या टोप्या घालून एकमेकाला घास भरवतानाचे फोटो दाखवू, मोहन भागवत जामा मशिदीत गेलेल्याचे फोटो दाखवू, मोदी मशिदीत गेल्याचे फोटो दाखवू. तुम्ही एकदा जाहीर करा की तुम्हाला मुसलमान नकोत आणि तुमच्या पक्षात जेवढे मुसलमान आहेत तेवढे काढून टाका. चला, माझं जाहीर आव्हान आहे, तुम्ही जाहीर करा ना. जर त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी जाहीर करा की या देशात मुसलमानांनी राहता कामा नये, भाजपने जाहीर करावं.
बघितले? मग उद्धव ठाकरेंच्या या विधानाला पुढे करून सगळीकडं हे कसं हिंदुत्व धार्जिणे नाहीत, हिंदुत्वाची बाजू घेणारे नाहीत हे सांगण्याचा प्रयत्न होऊ लागला. या सगळ्यांच्या लेखी हिंदुत्व म्हणजे जणू 2 मिनिटात होणारी मॅगी आहे. टाकलं, होऊन गेली मॅगी. यांना वाटलं पाडा मुसलमानांची घरं, टाकली पाडून. यांना वाटलं पाडा ही मस्जिद, टाकली पाडून. 2 मिनिटात होणारी मॅगी.
तसं भाजपचं हिंदुत्व हे असंच आक्रमक असलं पाहिजे आणि त्यांनी सगळं सुपडा साफ करून टाकायला पाहिजे असं वाटू लागलं. हे हिंदुत्ववादी नव्हते बोलत, लक्षात घ्या कसं असतं हे. नॅरेटिव्ह जे म्हणतो ना ते असा पसरवला जातो. तुमच्या डोक्यात तुमचा नेता नेभळट आहे हे टाकणारी एक यंत्रणा आहे, जे उद्धव सारखी माणसं बोलतात, उद्धव सारखी माणसं बोलतात. आम्ही हिंदुत्ववादी आहोत हे आता ज्यांना ज्यांना दाखवायचंय ते ते सगळे या स्वरूपातल्या गोष्टी करतात. म्हणजे आधी ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद म्हणणारे ते सगळे, त्यानंतर कसे मंत्रपठन करू लागले, भलेही अस्पष्ट उच्चार असोत, हे सगळं होत असतं. मग या सगळ्यांनी मिळून कच्चा दुवा असलेल्या लोकांच्या मनामध्ये तुम्ही निवडलेलं सरकार हे हिंदुत्ववादी नाही तर ते मुसलमान धार्जिणं आहे हे रुजविण्याचा प्रयत्न केला आणि 50-50 लोकांच्या मनामध्ये हे रुजलं. मग काहींनी संघ म्हणजे हिंदूंचं संघटन नाही, भाजप म्हणजे हिंदूंचं संघटन नाही, आम्ही हिंदू वेगळे आहोत, त्यांना आम्ही सहकार्य केलं होतं, हिंदुत्ववादी म्हणूनच केलं होतं, पण तुम्ही तसे वागलेच नाहीत, हे सगळं मांडायचा प्रयत्न केला. हिंदूंचं असणं म्हणजे काय ते देवेंद्र फडणवीसांच्या तोंडून तुम्हाला मी ऐकवतो, जरा ऐका.
पहिल्यांदा तर असं बोलणंच वेडेपण आहे. याचं कारण या भारतातनं मुसलमान काढून टाका असं कधीच कोणी म्हटलेलं नाही. या भारतामध्ये जे मुसलमान राष्ट्रीय विचारांचे आहेत ते या भारताचेच नागरिक आहेत. आम्ही तर त्याच्या पलीकडे जाऊन म्हणतो, या भारतामध्ये अरबातनं आलेला मुसलमान कुठे राहिला? हे सगळे जुने हिंदूच आहेत, एकेकाळचे हिंदू आहेत. त्यामुळे आम्हाला त्यांच्यापासून प्रॉब्लेमच नाही आहे. जे लोक या ठिकाणी भारतामध्ये राहून पाकिस्तानचं गुणगान करतात, जे या ठिकाणी राहून जिहादी काम करतात, जे या ठिकाणी राहून आतंकवादी कारवाया करतात, जे या ठिकाणी राहून काश्मीरच्या विरोधात बोलतात, त्यांच्याबद्दल आम्हाला प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंना हे समजच नाही आहे. आणि मी उद्धव ठाकरेंना हे सांगू इच्छितो, आमचा आक्षेप कशाला आहे? पाय चाटण्याला आहे. हे जे पाय चाटणं चाललंय ना सज्जाद नोमानीचं, त्या पाय चाटण्याला आमचा आक्षेप आहे.
काय सांगितलं? अरबाती मुसलमान उरलाय कुठे? भारतातल्या मुसलमानावर आक्षेप असायचं कारण नाही. भारतात राहून पाकिस्तानचे गोडवे गाणाऱ्या मुसलमानांना राईट करणं आमचं काम आहे. आणि सज्जाद नोमानीचे पाय धरून भाजपला पराभूत करा म्हणत होते त्यांचं काय? औरंगजेब क्लबचे गोडवे गात होते त्यांचं काय? आपला विरोध कशाला हे जरा नीट समजून घेतलं पाहिजे.
आपल्या डोक्यात आपल्याच माणसांच्या विषयी रोष भरणाऱ्या माणसांच्या पासून हिंदूंनी सावध राहणं आवश्यक आहे. तुर्तास इतकंच सांगायचं आहे, बाकी गोष्टी बोलत राहू. नमस्कार.